राजर्षी शाहू महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान जवळा देशमुख, तालुका लोहा, ना जिल्हा नांदेडच्या वतीने राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठवाडास्तरीय भव्य कवी संमेलन व पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यकारिणी सदस्य देवीदास फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात सामाजिक न्याय विभागाचे उपायुक्त शिवानंद मिनगिरे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस राजेश पावडे, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष सुरेश हाटकर, प्राध्यापक महेश मोरे, प्राचार्य गणेश जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी अनेक वर्षांपासून सामाजिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते आनंद बंटीभाऊ लांडगे यांना राजर्षी शाहू मराठवाडा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात बहारदार कवी संमेलन पार पडले. प्रारंभी राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष भैयासाहेब गोडबोले यांनी केले. कार्यक्रमात शहरातील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आज राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्न या जयंतीनिमित्त आमचे मित्र गोडबोले यांनी जो कार्यक्रम इथं आयोजित केला, कवी संमेलन, आणि तसेच आमचे मित्र बंटी लांडगे यांना राजर्षी शाहू महाराज यांचा पुरस्कार दिल्याचा जो कार्यक्रम इथं आयोजित केला होता, तो कार्यक्रम एक यशस्वीरित्या चांगला पार पडला. आणि विषय असा झाला की सर्व इथं बरेचसे कवी, कार्यकर्ते आणि बरीचशी मंडळी इथं जमा झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने आपले गोडबोले सर असतील, देवीदास फुलारी सर असतील, आमचे बरेच आपले हिंग हिंगमेरे साहेब असतील, मोरे सर असतील, या सर्वांनी इथं उत्कृष्ट असे त्यांची भाषणं वगैरे झाली. आणि शाहू महाराजाचे विचार, बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हा समाजामध्ये पोहोचावे, शाहू महाराजाचे कार्य, बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे समाजापर्यंत पोहोचण्याचं काम आम्ही सर्वांनी मिळून करावं. आणि याच्यानंतर आता कवितेच्या माध्यमातून असो, समाजामध्ये जी व्यसनता वाढलेली आहे त्या बाबतीमध्ये असो, आताच आम्ही बंटी लांडगेंना सुद्धा सांगितलं की बाबा आपण सर्वजण मिळून एखादा हॉस्टेलच्या बाबतीमध्ये नियोजन करूया, आणि त्यांनी सुद्धा होकार दिलेला आहे. आम्ही सर्वजण मिळून बरं का, ते एकटेच म्हणून नाही, पुरं आणि सर्वजण मिळून आम्ही स बहुजन समाजातील जे गोरगरीब कार्यकर्ते आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही सर्वांनी झटावं असा माझाही प्रयत्न आहे आणि आम्ही सर्वांना घेऊन आम्ही झटणार आहोत. हे याच या निमित्तानं आज आम्ही तुम्हाला हे सांगू इच्छितो.
आणि हे दीडशे वर्ष होऊन गेलेले आहेत. अजूनही राजर्षी शाहू महाराजांचा विचार खऱ्या अर्थानं इथं रुजावा, त्याची पारायणं व्हावीत म्हणून भैयासाहेब गोडबोलेसारखा एक कार्यकर्ता, तळागाळातला कार्यकर्ता काम करतो आहे. त्यांनी आज कवी संमेलन ठेवलेलं आहे आणि काही मान्यवरांना पुरस्कार दिलेले आहेत. त्यात एक महत्त्वाचा पुरस्कार बंटी भाऊ यांना दिलेला आहे. त्यांचं जे सामाजिक कार्य आहे ते पाहून अशा कार्यकर्त्याला पुरस्कार दिल्यामुळं अजून ते कार्य प्रवण होतील, अधिक काम करतील म्हणून हा पुरस्कार दिलेला आहे. हे केवळ कवी संमेलन नाही, या निमित्तानं अनेक व्याख्यानं झालेली आहेत. त्याच्यामध्ये विशेषतः राजेशदादा पावडे प्राचार्य गणेश जोशी यांची जी व्याख्यानं मी ऐकली, मी सुद्धा प्रभावित झालो. या अर्थानं ही चळवळ पुढे गेली पाहिजे. बाबासाहेबांचा विचार, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विचार आणि राजर्षी शाहू महाराजांचा विचार आपण पुढे नेलेला आहे, त्यासाठी ही सगळी धडपड आहे. या सगळ्या धडपडीला मी शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम सर्वांना राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नव्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठवाडास्तरीय कविसंमेलन व पुरस्कार वितरण सोहळा राजश्री प्रतिष्ठान यांच्या वतीनं घेतलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक भैयासाहेब गोडबोले यांनी चांगला कार्यक्रम आयोजित केला व त्यानिमित्त आम्हाला पुरस्कार देण्यात आला. या पुरस्कारांचा क्षण मी कधी आयुष्यामध्ये विसरणार नाही व या पुरस्काराने मला आणखी जास्त काम करण्याची ऊर्जा मिळेल व आयोजकाचे व सर्व सन्माननीय मी धन्यवाद मानतो.